SHOBHASHREE MULTISTATE DEVELOPMENT COOPERATIVE CREDIT सोसायटीच्या वतीनं मयूर मंगल कार्यालय इथं आदर्श शिक्षक पुरस्काराचं थाटात वितरण करण्यात आलं.
शोभाश्री मल्टी डेव्हलपमेंट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या वतीनं मयूर मंगल कार्यालयात आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी आदर्श शिक्षक म्हणून आमसिद्ध यादवाड, शीतलकुमार पाटील, अब्दुल कादर शेख, चंद्रकांत कुंभार, शांतप्पा काळे, दयानंद पुजारी, राजेंद्र मुलगे, शशिकांत सदाफुले, सुनंदा बिराजदार, आरती गुंडे, उषा कोष्टी, रेणुक वाघमोडे तर आदर्श शिक्षक जीवनगौरव पुरस्कार विजयकुमार हुल्ले यांना प्रदान करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक बाळासाहेब शेळके, दयानंद महाविद्यालयाचे सेवानिवृत्त प्राध्यापक व्ही. के. बिराजदार, प्राध्यापक सिद्धेश्वर उकळे, प्राध्यापक गणेश मुडेगावकर, सांगोल्याचे उद्योजक जगन्नाथ भगत, महादेव बिराजदार, अनिल इंगोले, बंडोपंत लवटे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचं प्रास्ताविक शोभाश्री पतसंस्थेचे संस्थापक तथा व्यवस्थापक किरण पुजारी आणि चेअरमन धर्मराज बळ्ळारी यांनी केलं. यावेळी व्हाईस चेअरमन बाबासाहेब मळगे, कैलास पुजारी, बाळासाहेब कुंभारे यांच्यासह शिक्षक वृंद उपस्थित होता.
पण अनेकांनी सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं, शिक्षक हा समाजातला अतिशय महत्त्वाचा घटक आहे. समाज घडवण्याचं काम हे शिक्षकांच्या हातूनच होत असतंय. आणि शिक्षक जर चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी पिढी तयार केली, मी पिढी तयार करतो म्हणतो मुद्दामून, शिक्षक शिकवतात ही गोष्ट साधी नाही, ते पिढी तयार करत असतात. त्या पिढीतनंच चांगली माणसं आणि वाईट माणसं घडत असतात. शिक्षक चांगला असेल, किरणसारखा विद्यार्थी यातून सुद्धा तयार होतो. आणि जर शिक्षक जर चांगले नसतील तर त्या कलकत्त्याचं प्रकरण बघितलं की तसं वाटतंय, नाहीतर ते पूजा खेडकरचं प्रकरण IAS सुद्धा होणारी लोकंसुद्धा लोकांना फसवतात, अशी लोकं तयार होतात. त्यामुळं सगळी व्यवस्था बिघडते, समाज बिघडतो आणि देश बिघडतो.
पुरस्कार ज्यांच्या आपण जे निवड केली आहे त्या सर्वांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करतो. आणि आज इथं आपले जे पुरस्कार प्राप्त जे सर्व आहेत त्यांचं कार्य खूप मोलाचं आहे. आम्ही जी माहिती घेतली ते सर्व ग्रामीण भागात येते. काही शिक्षक आहेत स्वतः पैशाने फंडिंग करून विद्यार्थ्यांना शिकवत आहेत. काही शिक्षक आपल्या शिक्षक व्यतिरिक्त समाजामध्ये जे काही सामाजिक काम आहे ते करत आहेत. काही शिक्षकांनी आता इथं कांबळे सर आहेत, ते बार्शीहून आहेत, त्यांची शिफारस कुलगुरू साहेबांनी शिफारस केली, त्याची शिफारस. कारण का की ते सांगितले की मनोरमा परवानगी जे पुरस्कार होतात ते खूप चांगले होतात आणि तुम्ही खूप चांगल्या लोकांना तुम्ही पुरस्कार देता.